गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर बघू शकता आपली सकाळची सुरुवात होते कोमट पाणी आणि वेट लॉस पावडरने. तर ही पावडर मी घरातच बनवलेली आहे. तर मला तरी बरा चांगला रिझल्ट वाटतो या पावडरचा. तर घेते आहे मी हे एक ग्लास पाणी पिऊन, मग त्यानंतर सुरुवात होते माझी बाकी कामाला. तर घेतलं आहे आता मुलांचा टिफिन करून आणि हे दिदूसाठी आहे हळदीचं दूध. तर टिफिन झाल्यानंतर मुलं गेल्यानंतर मग बाकी सर्व सुरुवात होते. तर साडेसात वाजता घेते मी गुळाचा चहा आणि गुळाचा चहा झाल्यानंतर मग करते साफसफाईला सुरुवात. तर मैत्रिणींनो, मी मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मी दोन चॅनल आधी चालू केले होते, पण खास असा रिस्पॉन्स न भेटल्यामुळं, म्हणजे रिस्पॉन्स म्हणजे रेग्युलर न टाकल्यामुळं व्हिडिओ मी ते चॅनल बंद करून टाकलं. दोन वर्ष झाले असतील त्या गोष्टीला. मग आता पुन्हा मी लॉग चॅनलच सुरू केला आहे, कारण आपण मराठी गृहिणी, आपण बाहेर जाऊन काही करू शकत नाही, म्हणून मी घरातूनच मला चॅनलच सुरू करावं हेच योग्य वाटलं आणि मग मी पुन्हा एकदा लॉग चॅनलला सुरुवात केली. तर ही झाली आहे दुपारच्या जेवणासाठी रशीची चवळी भाजी आणि पोळी. तर हे सगळं बनवून स्वयंपाक झाल्यानंतर बघा कसा किचन वाटा असा गच्च पसाऱ्याने भरलेला आहे. तर आता तो आवरून घ्यायचा आहे आणि बाकी सगळी साफसफाई झाल्यानंतर मग सुरुवात होते देवपूजेला. तशी देवपूजा तर मी सकाळीच करून घेते, पण अभिषेक वगैरे देवाचं वाचन वगैरे असेल तर मी ते सर्व कामं आवरल्यानंतर निवांत आवरते. सिंपल असा अभिषेक करते, देवाचं वाचन वगैरे. आज होता बाजार. तर ही आहे आपल्या गावातली चटपटीत अशी भेळ आणि त्यासोबत कांदा. तर मैत्रिणींनो, आपल्या प्लीज आपल्या मराठी ताईच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करा आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा, कारण मी पुढच्या व्हिडिओमध्ये माझी बाकीची जर्नी पण सांगणार आहे. चॅनल का बंद केले, साड्यांचं का बंद केलं आहे, केकचं का बंद केलं आहे आणि खूप सगळ्या गोष्टी करून मी पुन्हा एकदा चॅनलवरतीच आले. आणि प्लीज.